लोकसभा निवडणुकीत रिपाईला सोलापूर व शिर्डी या दोन जागा देण्याची मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सोलापुरात केली. राज्यात महायुतीमध्ये तीन पक्षच असा कायम उल्लेख होतो, परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा सुद्धा महायुतीमध्ये आहे, आम्हाला विसरून चालणार नाही. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाला सोलापूर आणि शिर्डी या दोन जागा मिळाल्याच पाहिजेत, अशी मागणी आठवले यांनी केली.
नाही, आता आम्हाला मागावे लागतात आणि आम्हाला मागायची सवयच आहे. मागल्याशिवाय मिळणार नाही आहे. आमची सूचना अशी आहे, मागणी म्हणा किंवा सूचना आहे की RPIचा विचार व्हावा या निवडणुकीमध्ये. सरकार राज्यसभेवर आहे, तरी आहे, पण मी लोकसभेमध्ये जावं अशी देशभरातल्या लोकांची इच्छा आहे.
साहेब, आपण दोन जागा मागितल्या, शिर्डी आणि सोलापूर. कुठल्या जागेवर तुम्ही असणार आणि सोलापूर जागी किंवा दुसऱ्या जागेवरती कुठला उमेदवार असणार आहे?
शिर्डीमध्ये मी असणार आहे आणि सोलापूरमध्ये राजेश सरवदे असतील.
सोलापुरातून राजा सरवदे आणि शिर्डीतून मी स्वतः निवडणूक लढवेन असे सांगताना पत्रकारांनी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार का असा प्रश्न केला तेव्हा ते म्हणाले, महायुतीतील राष्ट्रवादीचे अजित पवार आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांना त्यांच्याच पक्षाचे चिन्ह मिळाले आहे, त्यामुळे ते भाजपच्या चिन्हावर लढणार नाहीत. आमचा पक्षसुद्धा आमच्या चिन्हावर निवडणूक लढवेल आणि भाजपच्या चिन्हावर लढवणार नाही, असा खुलासा आठवले यांनी केला.